जय महाराष्ट्र मित्रांनो, दिल्ली विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. मात्र धनंजय मुंडेंना स्थान नाही. राष्ट्रवादीच्या स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये 20 नावांचा समावेश करण्यात आला, ज्यामध्ये अजित पवार, पार्थ पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, ब्रिजमोहन श्रीवास्तव, सुबोध मोहिते, अविनाश अधिक, संजय प्रजापती, उमाशंकर यादव, धीरज शर्मा, चैतन्य मानकर, वीरेंद्र सिंग, दीपाली अरोरा यांच्यासह आणखी काही नेत्यांचा समावेश आहे. मात्र धनंजय मुंडेंचं यादीमध्ये नाव नाही. या विधानसभा निवडणुकीमध्ये दिल्लीत पुन्हा एकदा भाजप आणि आपमध्ये चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. भाजप आणि आपमध्ये दिल्लीत काटेकी टक्कर होऊ शकते. त्यामुळे भाजप अरविंद केजरीवाल यांना धक्का देऊन सत्ता स्थापन करणार की पुन्हा एकदा दिल्लीमध्ये आपची सत्ता येणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या निवडणुकीपूर्वी अनेक राजकीय घडामोडी घडल्या आहेत, त्याचा देखील प्रभाव या निवडणुकीवर पडण्याची शक्यता आहे.